तर मी आमच्या वारशांकडे म्हाळाक गेलेले. ही जी काकी आहे ना, तिने माका म्हाळाचं आमंत्रण दिले. मागच्या 4 पिढये जेवढे पूर्वज वारले तसे तांदळाच्या पिठाचे पिंड तयार करून त्यांका पूजतात. आणि जसे वारले पूर्वज तशा प्रकारे आणि जशी माणसं मिळत तशा प्रकारे आकवारीन, पाचकार, निमे आणि सवाशीण ठेवले जातात. आणि पूर्वजांची जशी सेवा करतो तशी त्यांची सेवा केली जाते. निम्याच्या डोक्यात तेल लावला जाता, सवाशिणींची उटी भरली जाता, बायल लोक असली तर त्यांच्या डोक्यात हळदी कुंकू लावला जाता. म्हाळाचो शेवट ह्यो पिंडा वाहत्या पाण्यात सोडून आणि त्याच्यासोबत पाचकार जेवलेली पाना सोडून होता. जर तुमका म्हाळाचो फुल ब्लॉग बघूचो असलो तर यूट्यूब वरती जाऊन नक्की बघा.